हा. फाटक्या लुगड्याला काठीच सदरा हाय, पडक्या झोपडीला काठीच मोडकी हाय. 18 विश्व दारिद्र्य जरी असलं आणि एकदा माझ्या भगवंताचा लळा लागला तर काय होतं?
हा. काय होत?
पोरगा झाला साहेब, सून झाली साहेबीण, सांगा त्या ज्ञानाच्या गोष्टी. बाळू मामाने माझ्या या देवाने सोन्याने माय सोन्याने भरली ओटी, सोन्याने माय सोन्याने भरली. हा दर्शन लाईन बंद करा हो, विसंगती होती नाही का? हा, पुरुषांनी पुरुषांच्या बाजूला, महिलांनी महिलांच्या बाजूला बसा. आरती झाल्यावर दर्शन घ्या. हे भगवंता, गाई गेल्या चालत्या शेळवाच्या रानाला, बाळू बावळीच्या झाडावरती चढून बसला त्या टाइमाला.
आणि सर्व साऱ्या गाया निघून गेला त्यावेळेला त्या शाळवाच्या रानाला एवढं सुप्तीच्या गड्याने पाहिलं आणि पळत धावत निघून गेली सावकराच्या वाड्याला.
आणि बाळूमाचा मालकाला म्हणजे त्या चंदूला शेडजा बोलवून आणले. शेडजीनं बघितलं गाय आहे त्या शाळवाच्या रानात आणि बाळू आहे बाबळीच्या झाडावर.
हा.
वाईट वंगाळ बोलून शिवीगाळी करून बाळूला खाली उतरून घेतले आणि गाई घेऊन निघून गेला घरवाड्याला. त्याच दिवशी रात्रीच्या 12ला
काल माझ्या रात्रीला बाळूने तिच्या नेमाला जीवन खाऊन त्यावेळेला झोपी गेला होता गाईच्या गोट्याला. आणि एवढ्याच मातेला काय प्रकार घडायला?
समाधान शेंडगे, समाधान शेंडगे यांच्याकडून चाललेल्या ओवीला, शेंगटे यांच्याकडून चाललेल्या ओवीला 101 रुपयाचं बहुमान आलंय.
होय?
तिने एका हातानं दिलं. माझ्या भगवंत बाळूमामानं 10 हातानं देवावं, उदंड आयुष्याचं वरदान द्यावं, देवाचरणी विनंती आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आवया पिरण्या गावाच्या कॉलेजवर मला व दिसली पांढर, पिरण्या गावाच्या कॉलेजवर मला गा दिसली पांढर, दिसली पांढर बाळू मामाची मेंढर, दिसली पांढर बाळू मामाची मेंढर. दिसली पांढर बाळू मामाची मेंढर, दिसली पांढर बाळू मामाची मेंढर. आवया डोंगर दर्यात जणू ती फिरती कोकर, या दर्यात जणू ती फिरती कोकर, फिरती कोकर बाळू मामाची लेकर, फिरती कोकर बाळू मामाची लेकर. ए फिरती कोकर बाळू मामाची लेकर, फिरती कोकर बाळू मामाची लेकर. तेव्हा त्या रात्रीच्या 12ला काय गंमत झाली माहितीये का?
हा.
त्या देवळीमध्ये गळकी थाळी होती, त्या थाळीच्या छिद्रातनं थेट उजेड पडला माझ्या बाळूच्या अंगावर. शेजारची लोक जागी झाली. हा.
होय.
म्हणली ती दिवा नाही, बत्ती नाही, बाळ्याच्या अंगावर उजेड कसला पडला? त्या सावकाराच्या राणीला बोलवून घेतलं.
शाबास.
ती त्या थाळीत बघती तर काय, तिच्या कुळस्वामीचं जैन बस्तीचं दर्शन झालं तिला.
हा.
ही माझ्या देवाची थाळी म्हणून देवारे आणून ठेवली, चांदीची थाळी आणून देवळीत ठेवली.
शाबास.
सकाळ बाळ उठला, गाईचं सगळं आवरलं आणि थाळी घेतून बघतो तर काय, माझी थाळी नव.
होय.
तुमच्या आमच्यासारखा असता तर म्हणला असता थाळी घेऊनच घरला जाऊया बास आता.
बरं झालं म्हणा चांदीची मिळाली.
चांदीच करायची राहू दे.
होय.
प्रगती म्हणून बारके एक बाळ आहे, तिच्याकडून 101 रुपये बहुमान आले. त्याने एका तान दिला, माझ्या भगवंत बाळमामानं 10 तान द्यावं, उदंड आयुष्याचं वरदान द्यावं, देवाची विनंती आहे. धन्यवाद. किरण धडस यांच्याकडून 101 रुपयाचं बहुमान आले. ovikar मंडळ शतशारुण आहे. धन्यवाद. भिवा ठोंबरे यांच्याकडून 101 रुपयाचं बहुमान आले.